नमस्कार मित्रांनो, सध्या मराठी मनोरंजन विश्वातील अनेक सेलिब्रिटी कलाकार जोड्या या लग्नबंधनात अडकताना दिसत आहे. अशातच आता मराठी मालिका चित्रपटांमध्ये काम करणाऱ्या आणखीन एका अभिनेत्याने साखरपुडा केला आहे. सुंदरा मनामध्ये भरली, शेर शिवराज, पिंकीचा विजय असो, पावनखिंड अशा मालिका व चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा अभिनेता कुणाल धुमाळ हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच त्याचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात पार पडला आहे. त्याच्या साखरपुड्याच्या फोटोंनी सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. कुणाल धुमाळच्या होणाऱ्या पत्नीचे नाव डॉक्टर सोनाली कसबे असे आहे. सोनाली ही डेंटल सर्जन आहे. सोनाली कसबे ही सहा वर्षांपूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये मिस महाराष्ट्र देखील ठरली होती. कुणाल व सोनाली यांनी पारंपरिक पद्धतीने साखरपुडा केला आहे. साखरपुड्यात कुणाल व सोनाली हे खूपच सुंदर दिसत होते. कुणालने साखरपुड्याचे फोटो शेअर केल्यानंतर साखरपुड्यात कुणाल व सोनाली हे खूपच सुंदर दिसत होते. कुणालने साखरपुड्याचे फोटो शेअर केल्यावर त्यांच्या पोस्टवर चाहते लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत आहेत. अक्षया नाईक, अंबर गणपुले, प्राप्ती रेडकर, आदिती द्रविड, तन्वी मुंडले अशा अनेक कलाकारांनी कुणाल व सोनालीला शुभेच्छा दिल्या आहेत.